नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून सातारा शहरामध्ये ग्रंथमहोत्सव सुरू आहे. या ग्रंथमहोत्सवाचे कार्यवाहक माननीय शिरीष चिटणीस सर आपल्या या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, मला सांगा की हा ग्रंथमहोत्सव आता आपला सुरू होतोय, तर ह्या ग्रंथमहोत्सवाच्या अनुषंगानं म्हणजे ह्याची सुरुवात नेमकी कशी झाली होती?
एक आपल्याला सांगितलं पाहिजे, जेव्हा मी आता पुण्यामध्ये पण सध्या कार्यरत आहे, पुण्यामध्ये मी साहित्य परिषदेमध्ये निवडून आलेलो आहे पुणे शहरात. माझ्या असं लक्षात आलं की सातारा शहराला मोठी पार्श्वभूमी आहे. म्हणजे आपल्या लक्षात येत नाही, आपण थोडा ब्रेन ड्रेन झाला असं म्हणू, जो पुण्याकडं सरकला असं म्हणू पाहिजे तर. परंतु स्वातंत्र्य चळवळीमधलं सातारचं योगदान हे प्रचंड आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर शेवटी भाषा जी असते ही सत्तेची भाषा आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर शिवाजी महाराजांनी राजकोष निर्माण केला आणि मराठी भाषा ही अटकेपार पोचली. हा एक सातारा जिल्हा आहे, हा साहित्यामध्ये मराठी भाषेमध्ये आघाडीवर आहे पहिल्यापासून. परंतु मधला काळ असा गेला की थोडासा आपण असं म्हणू थोडा औदासीन्य असेल, परंतु आता पुन्हा एक प्रकारची साहित्याची चळवळ होणं याचाच अर्थ असा होतो की तो सगळ्या बाबतीतली चळवळ आहे. म्हणजे जो वाचतो त्याला वेगवेगळे पंख फुटतात, तो वेगवेगळ्या ठिकाणी पुढे जातो, वेगवेगळी माहिती कळते, आपला पूर्व इतिहास कळतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु मला असं वाटतं की 1993 साली जे साहित्य संमेलन झालं त्यांनी पुन्हा एकदा सातारकरांना ऊर्जा दिली आणि हे शतक सुरुवात होत असताना त्यावेळेला शिवाजीराव चव्हाण असतील, दिनकर पाटील असेल, मी असेल, पाटणे सर असतील, राजकुमार निकम असतील, त्यावेळचे सैनिक स्कूलचे मुख्याध्यापक प्राचार्य होते आणि काही मंडळी यांनी हा ग्रंथ महोत्सव चालू केला. आणि मला अजून आठवतंय, राजकुमार निकम आम्ही पुण्याला तेव्हा शंकर सडा पुण्यामध्ये होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, कारण स्टॉलवाले येणार कोण, आणि शंकर हा आता हा.
हा, ती महत्वाची गोष्ट
आणि मला अजून आठवतं की शंकर साठा जिथं जिथं गेले ते स्टॉलवाले आले आणि पहिल्या वर्षी साधारणपणे 40 एक स्टॉल होते त्या पहिल्या 2 वर्ष पहिल्या वर्षी.
म्हणजे आपल्या पहिला.
आज मात्र 100 स्टॉल्स सुद्धा कमी पडत आहेत.
हा,
आता कालच आम्ही आढावा घेतला, 100 पेक्षा जास्त स्टॉलची नोंदणी झाली आहे. आम्ही नोंदणी बंद केलेली आहे, काही लोकांना एकाच पैसे परत करावे लागतील, कारण कुठेही काही स्टॉल उभं करणं हे पण बरोबर नाही.
बरोबर.
पण ह्या ग्रंथमहोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की इथं नुसती स्टॉल, ग्रंथमहोत्सव म्हणजे पुस्तक विक्री नाही होत, पुस्तक विक्रीबरोबर मराठी साहित्याला बळ देण्याचं काम हा ग्रंथमहोत्सव गेली 26 वर्ष करत आहे. त्यातली 2 वर्ष करोनाचा कालावधी सोडला तर 24वं हे वर्ष आहे.
हम्म.
परंतु मी आता पुण्यामध्ये 2 वर्ष NBTचं प्रदर्शन भरतोय, प्रचंड विक्री होती. त्याने आता 40 कोटीचा आकडा सांगितला, झालाही असेल. पण मला असं वाटतं बेसिक काय होतंय का, तर आपल्याकडे बेसिक होतंय. या ग्रंथमहोत्सवातून जी जी मंडळी मोठी झाली, विशेषतः ज्यांनी कथाकथन विद्यार्थ्यांनी केलं, ज्यांनी मी वाचलेल्या पुस्तकावर बोलले, ज्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला, ज्यांनी कविता सादरीकरण केलं, ही सगळी मंडळी पुढे गेलेली आहेत आणि त्यांचं मराठी अभिजात भाषेचं योगदान वाढत आहे.
हम्म.
त्यामुळे सातारा आता असं झालंय की कोल्हापूर, सांगली, पुणे मी म्हणत नाही, परंतु सातारा जिल्हा आजूबाजूची सगळी मंडळी इथे येतात आणि ग्रंथ विक्री होते.
हम्म.
त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतेक मंडळी या ठिकाणी आपली पुस्तकं पाठवून देतात. ही आनंदाची बाब आहे. कारण शेवटी ग्रंथनिर्मिती ही लेखकाला, प्रकाशकाला कधी पुढे नेईल, जेव्हा ग्रंथ विक्री होईल तेव्हा होईल.
बरोबर.
निर्मिती बरोबर विक्री होणं आणि वाचन होणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि ते काम या ग्रंथ महोत्सवाच्या माध्यमातून होतं.
सर, मला तुम्हाला विचारायचं की ज्यावेळेस ही संकल्पना सुचली, आता तुम्ही सर्व तुमचे जे त्यावेळेची टीम मेंबर होती किंवा ज्यांनी खऱ्या अर्थानं हा जगन्नाथाचा रथ म्हणूया किंवा ही तुम्ही चळवळ म्हणला, खरं तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे.
हो हो.
या अनुषंगाने देखील आपण तिथं मागण्या करत होतात, विविध मान्यवर मंडळी येत होते. तर मला थोड्याशा त्या आठवणी सांगा की म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही सर्व मंडळी, विशेषतः तुम्ही सारडांचा उल्लेख केला, तर त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी येत होत्या किंवा सुरुवात करताना काही गमती जमती झाल्या असतील, कारण की ही गोष्टच नवी होती अशा मोठ्या स्वरूपामध्ये तयार करणं सातारकरांमध्ये.
नाही, एक वर्ष झालं असं की एका वर्षी प्रकाशक हे निघून गेले, म्हणजे तेव्हा काही अडचणी होत्या असतील. पण आमच्या लक्षात आलं की आम्हाला सुद्धा काही एक बाजू जी आहे ती व्यवस्थित सांभाळायला पाहिजे. मग त्यावेळेला काही प्रकाशक थांबले आणि आमच्या हेही लक्षात आलं की प्रकाशकांच्याही लक्षात हे आलं की आपण असं रागाच्या भरात काही करणं योग्य नाही, हे नुकसान आपलं पण होतंय, समाजाचं पण होतंय. पण मी तुम्हाला आनंदाने सांगेन, त्यावेळचे जे प्रकाशक होते ते आता कोट्याधीश झाले. म्हणजे ते मान्य करतात की आम्ही त्या काळात इथं आलो आणि आमची भरभराट झाली. पण आम्हाला त्यांच्या भरभराटीमध्ये इंटरेस्ट नाही.
होय, म्हणजे
आम्हाला इंटरेस्ट असा आहे की ते रोज नवीन नवीन पुस्तकं छापतायत, नवीन नवीन मराठीची पुस्तकं येत आहेत. म्हणजे मराठी साहित्यामध्ये मराठी लेखकाला, मराठी कवीला, मराठी कथाकार सगळ्यांना संधी मिळण्यामध्ये सुद्धा हा ग्रंथ मोठा उपयोग पडलेला आहे. कारण शेवटी त्यांची पुस्तकं विक्री होतात म्हटल्यावर ते नवीन नवीन लेखक शोधत आहेत. विशेषतः अडचणी भरपूर आल्या, पण आम्ही टिकलो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आम्ही सेल्फ सपोर्टेड आहोत. ही सर्व ग्रंथ महोत्सवातली मंडळी कोणतंही मानधन न घेता 2-2 महिने काम करत असतात आणि याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचा मोठा सहभाग आहे. म्हणजे त्यांचा सहभाग नसेल तर आम्ही काही करू शकत नाही.
दुसरी गोष्ट, राजकीय सुद्धा त्याला एक चांगला सपोर्ट आहे. उदयनराजे भोसले असतील, शिवेंद्रसिंहराजे भोसले असतील, बाकीच्या मंडळींचा पण सपोर्ट आहे. हे चांगलं काम चाललेलं आहे, चाललं पाहिजे. मला असं वाटतं की मिरॅकल आहे. 8 लाखामध्ये ग्रंथमहोत्सव होणं, संमेलन होणं हे मिरॅकल आहे. म्हणजे परेश मोकाशींसारखा माणूस हरिश्चंद्राची फॅक्टरी प्रकाशित होण्याच्या आधी जेव्हा इथं टीम घेऊन येतो तेव्हा तो एसटीने येतो, ते आम्हाला विशेष वाटलं. आणि त्यावेळी त्यांना आम्ही मानधन द्यायचा प्रयत्न केला, त्यांनी घेतलं नाही. आमच्या विनंतीवरून जेवण घेतलं फक्त.
खरंय.
हे जे आहे का त्याला यशवंतराव चव्हाण व्यासपीठ नाव दिलेलं आहे, लोकांना ते अप्रूप वाटतं. किंवा आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने दरवर्षी काही नावं देतो, त्याचं लोकांना वाटतं की अरे हे किती चांगलं आहे, त्याच्यामध्ये योगदान आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींचं आता आपण ग्रंथनगरीला नाव दिलंय, त्यांच्या योगदानाचा खंड आत्ता निघाले. त्यांच्या जयंतीच्या 125 वर्षा वेळेला लवटे सरांनी काढले. म्हणजे आपल्या त्या लवटे सरांचं पण कौतुक केलं पाहिजे. ते लवटे सर आपली साहित्य निर्मिती नाही करत, ते वि स खांडेकरांचं प्रकाशित साहित्य प्रकाशित करतायत.
खरंय.
तर्कतीर्थांचं काम त्यांनी केलं म्हणून सातारा जिल्ह्याचं आता मोठं योगदान वाढलं.
खरं.
आणि त्याचं हा
नाही, माझा सर मुद्दा असा होता की सातारचं ग्रंथमहोत्सव आता म्हणजे त्याचं तुम्ही लावलेलं जे बीज होतं त्याचं आता कदाचित वटवृक्ष झाला म्हणायला हरकत नाहीये.
हो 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 हो
किती वर्षाचा हा प्रवास होता एकूण?
हा झाला ना 25 वर्षाला उलटून गेले या प्रवासाला, 26 वर्षाचा प्रवास आहे. तेच तुम्हाला मी सांगितलं की हा टिकला का, तर हा काटकसरीचा कुटुंब चालवण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे आम्ही जर मिळतंय म्हणून समजा मला आठवतंय अजून सुद्धा पुन्हा गाडगिळांचं जेव्हा इथे शोरूम आलं तर त्यांनी अख्खा ग्रंथ महोत्सव म्हणजे आम्ही स्पॉन्सर करतो, आम्ही ते नाकारतो. कारण आज स्पॉन्सर देणार उद्या देईल असं नाही, उद्या कसं चालणार.
हा
आम्ही हे कमी कमी तेवढ्याच पैशात करतो आहोत.
हा, म्हणजे खर्च कमी आहे.
7-8 लाखा रुपयात हा सगळा कारभार होतो. आलेले जे ग्रंथ, जे स्टॉलचे पैसे आहेत त्याच्यामध्ये हा ग्रंथ महोत्सव करतो आणि हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे येणारा वक्ता, येणारा सांस्कृतिक कार्यक्रम, ही सगळी मंडळी त्यांना तिकडं किती पैसे मिळते बघत नाही. त्यांचं म्हणणं असतं सातारच्या ग्रंथ महोत्सवामध्ये आमचा कार्यक्रम सादरीकरण झाला पाहिजे.
बरोबर.
हे जे महत्व या ग्रंथ महोत्सवाने मिळवलंय हे फक्त काही कमिटीचं नाही, हे सगळ्या सातारकरांचं महत्व आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला होतोय विशेष.
सर आता साधारणतः 25 वर्षाचा हा कालावधी होता किंवा आता त्या टप्प्यात आपण पोहोचलेलो आहोत. सातारच्या ग्रंथ महोत्सवानं नेमकं सातारकरांना काय दिलंय असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे आपण कसं असतं, काही गोष्टी सुप्त असतात. माझं असं म्हणणं आहे की सातारच्या ग्रंथ महोत्सवाने तरुणांना रोजगार दिला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या लक्षात येत नाही. सातारच्या ग्रंथ महोत्सवामुळे घराघरामध्ये ग्रंथ गेले, विद्यार्थ्यांपासून मोठ्यांच्यापर्यंत त्याच्यामध्ये सहभाग झाला आणि त्यांना त्याच्यामुळे जी एक स्फूर्ती मिळाली, अभ्यासात असेल, कशामध्ये असेल, ही स्फूर्ती त्यांना पुढे घेऊन गेलेली आहे. हा ग्रंथ महोत्सव नुसता पुस्तकांचा नाही, पुस्तक वाचलं की माणूस पुढे जातो.
शिक्षण हे महत्वाचं आहे ना. आज इलॉन मस्कचं उदाहरण घ्या ना. इलॉन मस्कची आई स्वयंपाकाचं काम करायची, मग इलॉन मस्क कुठे गेले?
हं.
शिक्षणच हे असं आहे क्षेत्र जे रोजगाराला तुम्हाला बळ देत. तर सातारचा ग्रंथ महोत्सव हा नुसता ग्रंथ महोत्सव नाही, रोजगाराला बळ देणारा एक मोठा प्रोजेक्ट असं म्हटलं वावगं ठरणार नाही. हा सगळ्यात मला महत्वाचं वाटतो.
खरं आहे.
म्हणजे आता उदाहरण आपण समजून घ्या की भाषा, जसं पूर्वी आपण म्हणतो की आज इंदोरमध्ये 5-6 लाख लोक मराठी आहेत, तिथं मराठी भाषेत मोठं काम चालू आहे.
हं, हं, हं.
मग तिथं ती पोचली कशी?
खरं आहे.
तर ही सत्तेमुळे पोचली. जसं आपण इंग्रजी भाषा ही जी म्हणतो जगामध्ये सगळ्यात पुढे आहे, ही कशाचं लक्षण आहे?
हां.
ते सत्तेचं लक्षण आहे. मग त्यामुळे मराठी भाषा ही सत्तेची असल्यामुळे ही अटकेपार पोचलेली आहे. म्हणजे मध्ये रंगनाथ पठारेंचं मध्ये एक वाक्य होतं जे माझ्या मनात पण आहे, हा विषय खरा प्रक्षोभक आहे.
हं.
परंतु जरी आपल्याला महाराष्ट्राच्या मराठी माणसांसाठी मिळालेलं असलं तर देशामध्ये जिथे जिथे मराठी भाषिक आहेत त्यांना आपल्या एवढी सवलत नाही, आपल्या एवढं त्यांना काही ग्रंथ मिळत नाही, पण धडपडतायत. आपल्याला तिची किंमत कळत नाही, ती आम्ही किंमत आणून देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
हं.
विशेषतः म्हणजे उदाहरणार्थ इंदोरमध्ये दिवाळी अंक निघतो, किती लोकांना माहिती आहे. बडोद्यामध्ये दिवाळी अंक निघतो, किती लोकांना माहिती आहे. हे पण तितकंच महत्वाचं. म्हणजे मराठी भाषा ही आता हळूहळू एवढी एवढी जगव्याप्ती झाली पाहिजे, जुन्या ग्रंथ बघत नवीन निर्मिती होत की जगातले, जसं मला सांगा रेत समाधी ही जी हिंदी भाषेतली कादंबरी होती त्याला बुकर मिळालं, कोणामुळे मिळालं?
हं.
तर त्याचं भाषांतर इंग्रजी भाषेत झालं.
हं.
आणि मग बुकरला अशी सिस्टीम आहे ज्याची मूळ आहे त्याला निम्म आणि ज्यांनी भाषांतर केला त्याला निम्म, असं मराठीतलं गेलं पाहिजे.
मग ह्यासाठी आपण यावेळेस असं काही नियोजन आहे?
करतो आहोत. म्हणजे उदाहरणार्थ त्यातला एक नियोजनाचा भाग असा आम्ही केलेला आहे की आम्ही सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाच्या वतीनं यावर्षीपासून वेगवेगळ्या वेळी वर्षभरामध्ये 5 पुरस्कार देत आहोत.
हां. हं. बरं.
त्याच्यामध्ये एक पुरस्कार आहे आईसाहेबांच्या नावाचा, सुमित्राजी भोसले यांच्या नावाचा.
बरं.
दुसरा पुरस्कार यशवंतराव चव्हाणांच्या नावाचा, तिसरा पुरस्कार आहे शिवाजीराव चव्हाण यांच्या नावाचा, चौथा आहे शंकर सारडांच्या नावाचा आणि पाचवा आहे मेंढळेंच्या नावाचा.
हं.
मग हे पुरस्कारामध्ये आम्ही तो विचार करणार आहे ते काय अभ्यास करतात, नवीन निर्मिती काय करतात.
हां, म्हणजे लेखकांच्यासाठी असणार आहे.
हो, सातारा जिल्हा साधारणपणे हा क्रायटेरिया आपण काही बदलू सुद्धा तो उदाहरणार्थ, परंतु या पुरस्काराच्या माध्यमातून सुद्धा ही भाषा पुढे कशी जाईल.
सातारा जिल्ह्यातल्या. बरं. हं. नक्कीच. म्हणजे थोडंसं त्यांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे.
हा, पण जातीच आहे. म्हणजे आज तुम्ही जर विचार केला तर बघा ना, एका बाजूने भिलार हे गाव शासनाने निर्माण केलं पुस्तकाचं, पण सातारकरांनी पुस्तकाचं शहर हे निर्माण केलेलं आहे, कुठेही नाही, महाराष्ट्रात कुठेही नाही.
हो, पुस्तकात. हो, हो. खरं आहे.
आणि हे मिरॅकल आहे.
म्हणजे ग्रंथ महोत्सव
आणि तुम्ही समजून घ्या, कलेक्टर मदत करतात, सीओ मदत करतात, SP मदत करतात, सगळी माणसं मदत करतात.
होय.
ती अशी सहज करतील का हो? आम्ही स्पॉन्सर घेऊ दे बघा, करतील का?
खरं आहे.
त्याचं आम्ही कमर्शियलायझेशन करू ते ग्रंथ महोत्सव करतील का कोण? तो आम्हाला बेस कळला.
मला खरं तोच प्रश्न होता की साताऱ्यामध्ये खाद्य भ्रमंती असेल किंवा खाद्य संस्कृती आहे किंवा रचनासारखा व्यावसायिक बंधूंचा, पण हा आपण शासन स्तरावरती खरं तर एक सांस्कृतिक चळवळ खऱ्या अर्थानं ग्रंथ महोत्सव म्हणजे त्याचं एक प्रेरणा देणारं ठिकाण म्हणूयात आपण.
हो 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 बरोबर, प्रोजेक्ट. हो हो होती. हो
मला आता अजून एक तुम्हाला विचारायचं की सातारच्या ग्रंथ महोत्सवामध्ये यावर्षी नेमकं काय काय असणार?
हो. यावर्षी आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो. एक म्हणजे विशेषतः आमच्या काय लक्षात आलंय की तर्कतीर्थ किती वाचतायत लोक. जर तर्कतीर्थ वाचायला लागले लोक तर त्यांचं कुटुंबामध्ये सुद्धा एक प्रकारचं क्रांती होऊ शकते. की तर्कतीर्थांचं काम फार मोठं आहे. तर्कतीर्थांचं नाव दिलंय उदाहरणार्थ. तसं आम्ही असा विचार करतो आहोत. बरं, आम्ही एवढ्यावर थांबत नाही.
बर, हां.
आमच्याकडे या दीपलक्ष्मीच्या हॉलमध्ये कायम वेगवेगळ्या विषयावर चर्चासत्र चालू असतात.
चर्चासत्र.
विशेषतः सातारची मंडळी पुण्यामध्ये नेऊन आम्ही चर्चासत्र करतो. म्हणजे आता बघा, शिवबागी दळवीच्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा, the lesbian हा एक समाजामधला मोठा प्रश्न आहे, त्याचं पुस्तकाचं प्रकाशन पुण्यात केलं, पुण्यात ते नावाजलं गेलं आणि आज त्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला. ते तुम्हाला सातारमधल्या मंडळींना वळवायचं आहे, मराठी भाषेकडे वळवायचं. आमचं तर म्हणणं आहे मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेमध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे.
नक्कीच. मला खरं सर तेच म्हणायचं होतं की सातारच्या ग्रंथ महोत्सवाच्या जे 8 दिवस 5 दिवस जो सोहळा साजरा होतो व अगदी त्याची ग्रंथदिंडी तुम्ही सर्व मंडळी काढता, यामुळं साताऱ्यातले जे विद्यार्थी वर्ग आहे म्हणजे अगदी प्राथमिक पासून ते अगदी महाविद्यालयांपर्यंत, तर ह्याची इन्व्हॉल्वमेंट होणं किंवा याचा आणि ग्रंथ महोत्सवाचा काय नेमका एक धागा जुळत राहतो?
हो, बरोबर. हा तोच धागा महत्वाचा आहे, तो जोडलाय आम्ही, तो जोडलाय, त्याचाच फायदा तो होतोय. म्हणजे सांस्कृतिक म्हणून जोडलाय, डीएडचे विद्यार्थी येतात, कार्यक्रम करतात, माध्यमिकचे येऊन कार्यक्रम करतात, प्राथमिकचे येऊन कार्यक्रम करतात.
हो.
ते त्यांच्या क्लिप्स हे जे आहेत आता ते उपलब्ध झाल्यात. आता आम्ही युट्यूबवर पण टाकायला सुरुवात केलं आहे.
हो.
तर ते त्याचा उपयोग त्यांना पुढं भरपूर होत राहतो. त्यांना वाटतं येस आम्ही पुढे जातो. कथाकथन करतात, मी वाचलेलं पुस्तक करतात, कविता करतात, त्या त्या शाळांमध्ये हस्तलिखित तयार होतात.
हो, विविध.